लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर नगरच्या राजकीय घडामोडींमधील महत्त्वाची घटना म्हणजे सुजय विखे यांचा भाजपमधील प्रवेश. त्यांच्या या प्रवेशाचा राजकीय क्षेत्रात विविध अंगांनी काय परिणाम होतील या संदर्भात jeevan न्यूजने सकाळचे निवासी संपादक बाळ बोठे यांच्याशी संवाद साधला. पाहुयात काय म्हणाले संपादक बाळ बोठे सुजय विखेंच्या भाजप प्रवेशाबाबत.
महाराष्ट्राच्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. त्या प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यातल्या राजकारणी सगळी समीकरणं बदलून जातील असा सगळा राजकीय परिस्थितीचा अंदाज आहे. कारण सुजय विखे पाटलांचं वास्तव्य आणि बाकी मतदारसंघ, वडिलांचा मतदारसंघ हा उत्तर नगर जिल्ह्यामध्ये आहे आणि गेली 2 वर्षे त्यांनी आपल्या दक्षिण नगर जिल्ह्यामध्ये म्हणजे नगर लोकसभा मतदारसंघामध्ये खूप चांगल्या पद्धतीने तयारी लोकसभेची सुरू केली होती. परंतु काँग्रेसची आणि rashtravadi आघाडी झाली आणि आघाडीच्या वाट्याला हा मतदारसंघ नगरचा गेला, त्यामुळे सुजय विखे यांचा भरमसाठ झाला. आघाडीच्या माध्यमातून ही जागा काँग्रेस प्रयत्न झाले, ते असफल झाले. शेवटी सुजय विखे पाटलांनी rashtravadi काँग्रेसमध्ये जाऊन त्यांच्या चिन्हावरती इलेक्शन लढवू असं पण तयारी दाखवली, त्याचाही काही विचार झाला नाही, त्यामुळे त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. हा प्रवेश करताना त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचे गणितं मांडली असतील असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की राधाकृष्ण विखे पाटलांचे वडील बाळासाहेब विखे पाटील की जे केंद्रीय मंत्री होते, या नगर जिल्ह्याचे, महाराष्ट्राचे, देशाचे चांगले नेते होते, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने जिल्ह्याची बांधणी केली आहे. जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक मोठ्या गावात बाळासाहेब विखे पाटलांचा कार्यकर्त्यांचा संच आहे आणि तोच संच पुढे राधाकृष्ण पाटील यांनी जपला चांगला. या आजोबांचं आणि वडिलांच्या रेडीमेड पॉलिटिकल प्लॅटफॉर्मचा उपयोग चांगल्या पद्धतीने सुजय विखे पाटलांनी केला आणि त्या प्लॅटफॉर्मचा उपयोग करत त्यांनी दक्षिण मतदारसंघातला म्हणजे नगर लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या बहुतांश मोठ्या गावांमध्ये आरोग्य शिबिर असतील, अनेक उपक्रम असतील, हे सगळे उपक्रम राबवले आणि आजोबांच्या आणि वडिलांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून स्वतःची वेगळी इमेज त्यांनी तयार केली. ही इमेज तयार करताना त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने तयारी केली, परंतु उमेदवार नाही भेटल्यामुळे त्यांना भाजपत जावं लागले. भाजपत गेल्यामुळे दिलीप गांधी जे विद्यमान खासदार आहेत, 3 वेळा खासदार झालेत, त्यांचा मोठा गट आहे, तो नाराज झाला आहे. जैन समाजसुद्धा काय भूमिका माहीत नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाची मतं विखेंना 100% पक्की होती, पण भाजपत गेल्यामुळे त्याचे समीकरण काय होतील, ही सगळी समीकरणं आता नव्याने स्वरूप घेईल आणि या सगळ्या समीकरणांचा वेध विखे पाटील कसे घेतील याबद्दल खूप मोठी उत्सुकता आहे. मुळात विखे पाटलांचं म्हणणंच असं आहे की वडिलांना विचारून निर्णय घेतलेला नाही, राधाकृष्ण विखे पाटील काँग्रेसमध्ये आणि मुलगा भाजपमध्ये, अशा आता दुहेरी परिस्थिती एकाच घरात निर्माण झाली आहे. तेव्हा याचा परिणाम विखे पाटलांच्या राजकारणावर होईल, त्यांच्या पदावर होईल, हे सगळं आगामी काळात ठरू शकेल. परंतु मला खात्री आहे की विखे पाटलांच्या या सगळ्या बाबींचा उपयोग ते चांगल्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये करून घेतील. त्यांच्या विरोधात कोण असेल, प्रशांत गडाख असतील, अरुण जगताप असतील की नागोडीताई असतील, ह्या निर्णयानंतर खऱ्या अर्थानं या निवडणुकीतले गणितं पुढे येतील आणि त्यानंतरच याची चुरस निर्माण होईल का विखे पाटलांचा विजय एकतर्फी होईल, या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील.